नमस्कार, मी समीर कारेकर, क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापाचं सहर्ष स्वागत. आज मी राजुरा तालुक्यातील धिडसी या गावात आलो आहेत. इथे आम्ही जे तंत्रज्ञान दिलेले आहे ते मी आपल्या डोळ्यापुढे ठेवतो आहेत. आपण बघू शकता, झाडाची उंची ही कमरेपर्यंत येते, तीन फूट येते आणि झाडाला आलेल्या फांद्या आणि फांद्याला सुटलेले पाचड बघू शकता. मी पूर्ण गोल राऊंडमध्ये दाखवतोय, वरच्या शेंड्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न माझा आहे. झाडाची जी क्वालिटी आहे ती आपण इथे बघू शकता. या धिडसी गावामध्ये जे कार्य चालू आहे त्याबद्दल आम्ही दाखवतोय. यावर आमचे दोन स्प्रे फांद्या वाढसाठी आम्ही दिलेले. आपण बघू शकता बोंडांची सिरीज, झाडाच्या उंचीच्या मानाने पातीगळ नाहीच्या बरोबरीने. फांद्यांची संख्या बघा, पात्यांची संख्या बघा. जवळून निरीक्षण केलं असतं आपल्याला जाणवेल. तंत्रज्ञानाचं पहिलं क्रांती बायोटेक तंत्रज्ञानाचं जे वैशिष्ट्य आहे, जिथून पाती निघत आहे त्याच्या बाजूनेच फांदी निघत आहेत, जे आपल्या पुढे दाखवतोय. वैशिष्ट्यपूर्ण तंत्रज्ञान हे क्रांती बायोटेकचं आहे. आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, गाव धिडसी, तालुका राजुरा. आपल्या पुढे या गावातील शेतकरी माननीय सर, तुमचा परिचय सांगा.
माझे नाव पुंडलिक पंढरी ताजने, राहणार धिडसी, तहसील राजुरा, जिल्हा चंद्रपूर.
मोबाईल क्रमांक?
मोबाईल क्रमांक त्र्याऐंशी झिरो एकोणनव्वद झिरो शहाऐंशी तेहतीस.
तुम्ही जे आमचं जे तंत्रज्ञान आहे क्रांती बायोटेकचं, याबाबत किती फवारण्या घेतल्या सर या झाडावर?
तुमच्याकडलं आपली औषधीची फवारणी म्हणजे माझ्या दोन फवारण्या झाल्या सर.
दोन फवारण्या झाल्या.
फवारणी मारायच्या अगोदर झाडाची साईज छोटी होती, ठीक आहे.
छोटी होती.
आणि आज जेव्हा तुम्ही बघता साहेब, तुमच्या गावातल्या इतर पराठी कपाशी लोकांच्या आणि तुमच्या याच्यात काय फ बदल वाटतं ते सांगा.
आता मला बदल एकच वाटत आहे की आत्तापर्यंत वीस पंचवीस तीस बोंड बऱ्याच काही कास्तकाराच्या पार्ट्याला नाही आहे, तरी पण माझ्या पार्टीला कमीत कमी वीस बावीस पंचवीसपर्यंत बोंड आहे.
बरोबर आहे. पण दुसरं काय बदल वाटतं त्यांची पराठी आणि तुमच्या पराठीतला फरक सांगा मला.
आता बदल म्हणजे एक वाटत आहे की तिला फूल पाती फूल बार भरपूर आहे, फांद्या भरपूर आहे.
भरपूर आहे. सगळ्यात महत्त्वाचं, बाकीच्या पराठीला फांद्या असतील, आपल्या याला फांद्या आहे, पण आपल्या फांद्यातलं अंतर किती आहे? दोन फांद्यातलं अंतर कमी आहे की जास्त आहे?
हा, माझ्या जे फांद्यातलं अंतर जे आहे, एका फांदीपासून दुसरी फांदी तुटली फुटली, त्याच्यावरून ती दुसरी फुटली, अशा फांद्याचा घरघर म्हणजे गच्च्यामध्ये फांद्या भरपूर आहे.
ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट बघा, आता मी व्हिडिओमध्ये लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय, ही जी फांदी आलेली आहे या फांदीला पुन्हा सब मेन ब्रँचेस आणि सब ब्रँचेस भरपूर आहेत प्रत्येक ठिकाणी. ही जी पातीची सिरीज आहे त्याच्या बाजूला सुद्धा पुन्हा पात्या आलेल्या आहेत, पुन्हा फांद्या तयार होऊन राहिल्या. बरोबर आहे साहेब?
हा, भरपूर प फांद्या आहे.
आज तुम्ही खरंच साहेब दोन फवारण्यामध्ये तुमचं मन काय आहे याच्याविषयी लोकांनी आमचं तंत्रज्ञान घ्यावं?
माझ्या तरी मतानं आपल्या कपाशीपासून जे मला तर तुमच्या औषधीपासून बराच फायदा आहे, तरी पण ज्या शेतकऱ्यांसुद्धा औषधी घ्यायला काही हरकत नाही.
ठीक आहे. आता आमचे तंत्रज्ञान घ्यायसाठी तुमच्यापर्यंत आमची कोणती एम्प्लॉईज आली त्यांचं नाव सांगा.
सुनीता गानफाडे.
ठीक आहे. ही एम्प्लॉईज आली तुमच्या गावामध्ये, त्यांनी काय काम केलं, तुमच्या घरी आले, काय तुमचं नाव, मोबाईल नंबर घेतलेत?
हा, माझं नाव नंबर घेतला. ते सुनीताबाई गानफाडे घरी आली आणि ती म्हणाली की मी बऱ्याच शेतकऱ्याला डेमो दिला. मी सुद्धा तिच्यावर रागावलो, डेमो म्हणून सांगते, मीटिंग झाली म्हणून सांगते, मला काही माहिती नाही. तरी पण मी डेमो न घेतासुद्धा तुमच्याकडून दोनदा औषधीचा वापर करून दोन फवारण्या झाल्या आणि त्या फवारण्यापासून बराच माझ्या कपाशीमध्ये फायदा आहे.
ठीक आहे. मॅडम सुनीता, तुम्ही हे सांगा की तुम्ही या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे?
नमस्ते, मी सुनीता संतोष गानफाडे, क्रांती बायोटेकमध्ये मी क्षेत्रीय अधिकारी म्हणून काम करते आहे. पहिल्यांदा मी शेतकऱ्यांच्या कंपनीचं नाव सांगितलं. पहिल्यांदा मी शेतकऱ्यांच्या घरी गेले, त्यांना सांगितलं, आमच्या कंपनीबद्दल माहिती दिली. सगळ्यात पहिल्यांदा त्यांना सांगितलं की आमच्या कंपनीचे उद्दिष्ट सांगितले आणि नंतर उद्दिष्ट सांगू का कंपनीचे नाही, आणि नंतर मग तिथे त्यांच्या घरी बसल्याच्या नंतर त्यांच्याकडून त्यांचं माहिती घेतली. नंतर मोबाईल नंबर मागितला आणि सबस्क्राईब करून दिलं चॅनल.
ओके चॅनल कोणत्या नावाने सबस्क्राईब केले?
क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञान.
जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हे चॅनल सबस्क्राईब करावं. अजून शेतकऱ्यांसोबत मी पुन्हा काही झाडं दाखवतोय, ते आपण बघावं. हो,
जवळची पराठी खराब.
झाडाला असलेल्या फांद्या आणि त्याचे बोंडे. आज बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस.